ज्या ज्या उमेदवारांची शपथपत्र हे ज्या वकिलांची नोटरी नूतनीकरण केलेली नाही त्या वकिलांच्या मार्फत जर केलेली असल्यास ते उमेदवारी अर्ज हे ग्राह्य धरण्यात येऊ नये, ते अस्वीकृत करावे असं आम्ही तोंडी साहेबांना ज्यावेळेस विनंती केली त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की बुवा आम्ही फक्त त्यांनी नोटरी केलेली आहे की नाही हे बघतो, ती नोटरी ग्राह्य आहे की नाही आहे ते बघण्याचं काम आमचं नाही असं म्हणून त्यांनी त्यावेळेस आमची तोंडी आक्षेप हा फेटाळला. परंतु काल खामगावला असंच एक प्रकरण झालं, त्यामध्ये जे खामगावचे उमेदवार होते जसवानी यांच्यावर रेखा गणेश जाधव यांनी हरकत दाखल केली. त्यावर तिथलच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ती नोटरी नूतनीकरण नसल्यामुळे जसवानी यांचा अर्ज हा रद्द केला, तो स्वीकृत केला नाही, त्यामुळे ते निवडणूक लढण्यास अपात्र आहेत. असेच जळगाव जामोदमध्ये किमान आठ ते दहा उमेदवार असे आहेत की ज्यांनी नूतनीकरण न केलेल्या नोटरीकडून इथे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे विद्यमान एस डी ओ साहेबांना आमची विनंती आहे, आज आम्ही जसं तिथे अर्ज केलेला आहे की तुम्ही त्या लोकांची आम्हाला पूर्ण माहिती द्या किंवा कोणाकोणाचे शपथपत्रावर जे इथलचे आमच्या माहितीसाठी माहिती जे आलेलं आहे किंवा जे इथलची नोटरी आहेत, माननीय ॲडव्होकेट गुप्ता साहेब यांची नोटरी नूतनीकरण नसताना त्यांनी काही लोकांची शपथपत्रे इथे दिलेली आहेत, तर ते ग्राह्य धरण्यात येऊ नये. परंतु आम्ही लेखी आक्षेप काल केलेला नसल्यामुळं त्यांचे उत्तर आम्हाला काय येते त्याची आम्ही वाट बघून राहिलो. आम्ही तसंच कालचं व्हिडिओ रे रेकॉर्डिंग पण त्यांना मागितलेलं आहे की ज्यामध्ये मी त्यांना तोंडी त्यावर आक्षेप घेतला होता आणि त्यांनी तोंडी मला त्याच्यावर उत्तर दिलेलं होतं, ते पण आम्ही मागितलेलं आहे. आणि आम्ही त्यांना सर्व शपथपत्रांची छायांकित प्रतसुद्धा आज आम्ही अर्ज करून त्यांना मागितलेली आहे. तरी आमची अशी विनंती आहे की निवडणूक हे पारदर्शक पद्धतीने पार का पा पा पडावी, त्यासाठी लवकरात लवकर एस डी ओ साहेबाकडनं जर आम्हाला ते सर्व गोष्टीचे उत्तर मिळाले तर आम्ही न्यायालयात धाव घेऊन निवडणूक प्रक्रियेमध्ये ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत व जे उमेदवार ब बाद होण्याच्या मार्गावर आहे ते झाल्यानंतरच निवडणूक प्रक्रिया इथलची प पुढे पाळ पार पाडावी अशी आम्ही विनंती करू. धन्यवाद.